चिंचणीत श्री रामलिंग यात्रेतील रथोत्सव व भव्य शोभायात्रा संपन्न. महाशिवरात्रीनिमित्त कडेगाव तालुक्यात चिंचणी अंबक येथे महाशिवरात्र व रामलिंग यात्रेतील रथोत्सव व भव्य शोभायात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. महादेव व श्री रामलिंग मंदिरामध्ये पंचामृत दुग्धजल अभिषेकासह पुष्पर्पण, धुपारती, नैवेद्य, भजन, कीर्तन, नामजप व शिवलीला अमृत पठण करत विविध धार्मिक कार्यक्रम करून भक्तिमय वातावरणात कार्यक्रम संपन्न झाले. यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हर हर महादेव, भोलेनाथ, रामनामाचा जयघोष, छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत भाविकांनी दर्शनासाठी व शोभायात्रेला मोठी गर्दी केली. यावेळी विशेषतः भाजपाचे माजी सांगली जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज देशमुख तसेच कराड येथील हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष व भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रमबाबा पावसकर यांनी प्रमुख उपस्थिती लावून हिंदू समाजाला प्रेरणा संदेश दिला. या यात्रेत बुधवारी हरिभक्तपरायण सौ सुप्रियाताई संदीप खंडागळे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. गुरुवारी बहुचर्चित शिवरायांचा छावा चित्रपट श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक चिंचणी अंबक येथे संपन्न झाला. तसेच शुक्रवारी रामलिंग मंदिर येथे श्री महादेव व श्री राम अभिषेक सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत व शिवलीलामृत पारायण, सायंकाळी आरती, भजन सेवा करण्यात आली. शनिवार सकाळपासून दुपारपर्यंत प्रत्येक घरातून रामलिंग मंदिरामध्ये पुरणपोळ्यांचा नैवेद्य स्वीकारून दुपारी बारा ते चार पर्यंत महाप्रसाद वाटप करत सायंकाळी पाच ते रात्री दहा पर्यंत श्री राम रथोत्सव भव्य शोभायात्रा श्री लालगिरी महाराज मठ ते श्री रामलिंग मंदिर असा संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर महाआरती करण्यात आली. रविवारी पहाटे साडेपाच वाजता श्री भवानी मंदिर येथे श्री भवानी मातेस अभिषेक होऊन पुढे खारी यात्रा संपन्न झाली. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष महेंद्र पवार, निर्ली गावचे युवा कार्यकर्ते दत्तात्रय क्षीरसागर तसेच कडेगाव तालुक्यातून सकल हिंदू कार्यकर्ते आणि सोनहिरा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कडेगाव तालुक्यातील चिंचणी अंबक येथे साक्षात प्रभू श्रीरामांचे पदस्पर्शाने पावन झालेले असे ऐतिहासिक ठिकाण असून अखंड काळापासून अविरत श्री रामलिंग यात्रेची परंपरा असून सध्याच्या काळात ही तरुणांनी तीच परंपरा अविरत चालू ठेवली असून सध्या भव्य दिव्य असा श्रीरामाचा रथ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारल्याने चिंचणीचे नाव तालुक्यात पुढे येत आहे. तसेच प्रभू रामांच्या व शिवरायांच्या प्रेरणेने समाजाला नवी दिशा बहाल होत आहे. गावाचे नावलौकिक करण्यासाठी आपल्या गावातील तरुण मुलांकडून सहकार्य करण्यासाठी खारीचा वाटा मला मिळाला याचा मला अभिमान असून मला तरुण मुलांचे कौतुक करावेसे वाटते. यासाठी सकल समाजाने एकत्र येत हिंदू संस्कृतीचे जतन करावे असा संदेश माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी यावेळी दिला.